हे अत्यंत वाईट. आदेश बांदेकर मतदान करण्यासाठी आले अन भडकले. लोकसभेच्या पाचव्या आणि अखेरच्या टप्प्यातील मतदान आज पार पडत आहे. सर्वसामान्यांसह सेलिब्रिटीसुद्धा आपल्या मतदानाचा हक्क बजावण्यासाठी मतदान केंद्रांवर दाखल झाल्या असल्याचं पाहायला मिळतंय. मराठी चित्रपट विश्वातील अभिनेते आदेश बांदेकर हे पवई येथील मतदान केंद्रावर मतदान करण्यासाठी आले असता EVM machine बंद असल्याने त्यांना बराच वेळ ताटकळत थांबावं लागलं आणि या प्रकारावरून त्यांनी संताप व्यक्त केला आहे. पवईतील एका मतदान केंद्रावरून त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. ते म्हणाले, 57 आणि 58 या दोन्ही मतदान केंद्रावरील EVM machine बंद पडल्याने मतदारांना तासनतास प्रतीक्षा करावी लागत आहे. लोकशाहीचा हा उत्सव आहे. 5 वर्षापासून यासाठी नियोजन केलं जातं. इथे अत्यंत वाईट परिस्थिती आहे. इथले लोक खूप चिडले आहेत. मी स्वतः 2 तासांपासून थांबलोय. मशीन बंद पडतात आणि त्यावर 2-2 तास काहीही कार्यवाही होत नाही. हे अत्यंत वाईट असल्याचं म्हणत आदेश बांदेकरांनी नाराजी व्यक्त केली आहे.
मी आता पवई केंद्रावरती आहे. हिरानंदानी सारखा सुशिक्षित एरिया आहे आणि या ठिकाणी सगळ्यांची एकंदरीत रिॲक्शन आपण बघितली तर इकडची 58, 57 ही जी मुख्य सगळी जी यादी आहेत या सगळ्या बंद झालेल्या आहेत, सगळ्या मशिनरी बंद आहेत आणि अत्यंत चुकीच्या पद्धतीने.
सकाळपासून बंद, 2 तास झाले, 2 आवर्स झाले, आम्ही इकडेच उभे आहोत, उन्हात उभे आहोत आणि कोणी उत्तरच देत नाही.
काय रिॲक्शन आहे?
झोनल ऑफिसर काय करतायत, अश्विनी काय करतायत माहिती नाही. We are just waiting for last 2 hours.
Hiranandani foundation स्कूलच्या ठिकाणी बऱ्याचशा मशिनरी बंद झालेल्या आहेत आणि इथे कुठल्याही पद्धतीचं मतदान होण्यासाठी सकाळपासून अनेक लोक इकडे रांगेत उभे आहेत. वयस्कर लोक परत निघून गेली आहेत. 3-3 तास. कितना आप कब से?
3 hours we are waiting. 9:30ला आलोय.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.